तब्बल साडेसातशे विद्यार्थ्यांच्या मानवी साखळीतून मतदारांना घातली मतदान करा ही साद. कराडच्या स्वीप पथकाअंतर्गत टिळक हायस्कूलचा मतदान जागृतीचा उपक्रम. कराड नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कराड येथील टिळक हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या तब्बल साडेसातशे विद्यार्थ्यांनी मानवी साखळीद्वारे मतदान करा हे शब्द साकारत मतदार जागृती केली. यावेळी स्वीप पथकाचे सुनील परीट, आनंदराव जानुगडे, संतोष डांगे, ऋषिकेश पोटे यांच्यासह मुख्याध्यापक के पी वाघमारे व शिक्षक उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी अतुल मेहत्रे, मुख्याधिकारी प्रशांत भटकर, तहसीलदार रोहिणी शिंदे, नायब तहसीलदार युवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा मतदान जागृतीचा उपक्रम करण्यात आला. या उपक्रमाला विद्यालयाचे पर्यवेक्षक P R More, S S Kane, कला शिक्षक S S Kamble, J S Pawar, S S More, क्रीडा शिक्षक जी एम पवार तसेच सर्व शिक्षकांचे सहकार्य लाभले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.